नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर हा आहे पुढचा पार्ट आणि हा आहे शेवटचा पार्ट, म्हणजे भाचीच्या लग्नाचे जे व्हिडिओ मी टाकत होते तर त्याचा हा शेवटचा पार्ट आहे, म्हणजे लग्न आणि पाठवणी. तर इथं बघा आता सगळी तयारी झालेली आहे.
दोन्ही लग्नपत्रिका आलेल्या आहेत.
सकाळी सकाळी मुलांचं थोडंसं गडबड गोंधळ, पण पूर्ण व्हिडिओ काही शूट करता आले नाही.
दोन्ही वधूवरांचे मामा या ठिकाणी आले. अवघ्या 2 मिनिटामध्ये लग्नाला सुरुवात होणार आहे.
पाहुणे वगैरे आले, त्यांचा म्हणजे भेट वगैरे झाली आणि आता लगेच म्हणजे पाहुणे 11 साडेअकराच्या दरम्यान आली आणि 12:15चं लग्न होतं, तर लगेच मांडवामध्ये लगेच लग्न लागलं.
हरे ओम गणानां रमे संपदे रामेणाभि हता निशाचरजमो रामायत स्मय नमः.
तर आता इथं बघा, इथं मस्त असं छान लग्न लागत आहे. तर आनंद पण आहे आणि दुःख पण.
रामानास्ति परायणं परतरं रामस्य
तर दुःख का, तर म्हणजे की आता आपली मुलगी जाणार, तर याच्याबद्दल आपल्याला असं दुःख म्हणजे वाईट वाटतं की आता आपली मुलगी आपल्याला सोडून जाणार असं म्हणून.
त्या ठिकाणी वरमाला घालण्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
आणि आनंद की तिच्या आयुष्याचं चांगलं झालं, तिला चांगला जोडीदार मिळाला, तर याचा आनंद असतो प्रत्येक आई वडिलाला. तर आता इथं वरमाला घालून झालेली आहे आणि इथं आता लगेच त्यांनी सप्तपदी केलेली आहे. तर सगळीकडे अगोदर सप्तपदी असते, पण इथं थोडंसं लग्न लागल्यानंतर सप्तपदी केलेली आहे. तर आता इथं सप्तपदीचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडं पाहुणे मंडळींची जेवणंसुद्धा चाललेली आहेत. आणि इथं सप्तपदी झाल्याच्या नंतर स्टेजवरती मग पुढचा कार्यक्रम मंगळसूत्र वगैरे घालण्याचा तर इथं आहे आणि पाय धुवायचे तर हे ते सुद्धा इथंच आहे. तर आता इथं सगळ्यात अगोदर मामा आणि मामींनी पाय धुवायचे आणि परत आई वडिलांनी कन्यादान करायचं असं होतं. तर आता इथं बघा, तर इथं आम्ही आता मी आणि हे तर आम्ही दोघंजण आता पाय धुणार आहोत. आणि पाहुणे मंडळींची जेवणी खालती चालूच आहेत आणि इथं मंदिराच्या बाजूला स्टेज केलेला आहे, तर त्या स्टेजवरती हे चाललेलं आहे. आणि जी कोणी भेटा येणार होती तर ती सुद्धा सगळी इथंच येऊन भेटत होती. तर
राहिलेल्या पाहुणे मंडळीला विनंती आहे की त्यांनी बफेकडे बोलण्यात आहे.
मंगळसूत्र वगैरे घातल्याच्या नंतर आता इथं घातलेलं आहे त्यांनी जोडवे.
त्यामुळं जे कोणी पुरुष जेवायचे राहिले असतील त्या सर्व पुरुषांच्या पंक्तीला थोडीशी जागा शिल्लक आहे की त्यांनी बसून घ्यावं.
तर आता आम्ही इथं सगळेजण आलो, कारण आम्हाला त्यांनी वरती स्टेजवरती बोलवलेलं होतं. आणि सगळं झालं म्हणजे पाय धुवायचं, पाठवणी सॉरी पाय धुवायचं आणि बाकीचं जे काही होतं ते सगळं झालेलं होतं कार्यक्रम. आमचे जेवणंसुद्धा झालेले होते. आणि परत इथं आता नवरा नवरीचं जेवण. तर नवरा नवरीचं जेवण झाल्याच्या नंतर आता ही आली शेवटची वेळ म्हणजे पाठवणीची. तर इथं आमच्या इकडं घरामध्ये बोलवून देवाचा आणि तुळशीचं दर्शन घेऊन आतमध्ये तिळाचा महादेव तयार करायचा असतो आणि तो तिळाचा महादेव इथं नवरदेवाने फोडून तो नवरीला चारायचा असतो. तर आता इथं हा कार्यक्रम चालू आहे आणि बाकी कोणाची फोटो वगैरे काढायची राहिलेली होती.
तर ती सुद्धा फोटो इथं काढून घेतलेली होती. आणि आताच वाजलेले होते 5, 5:30 वाजलेले होते. तर आता इथं झालेली आहे पाठवणी. तर हा खूप वाईट आणि खूप वेगळा प्रसंग आहे. अक्षरशः ज्यावेळेस पाठवणीची तयारी करा असं तिकडून त्यांनी सांगितलं की लगेच आपल्या जीवामध्ये अशी धुडगुड होते. तर ही प्रत्येक आईवडिलाच्या होते आणि प्रत्येकाला जावंच लागतं. पण तो काळ थोडासा वेगळा वाटतो आणि परत सगळं माणूस विसरून जातं. तर खूप छान आणि मस्त असं हे छान लग्न झालेलं आहे. तर आता आणि मेन म्हणजे नवरीसोबत कलवरी म्हणून मीच गेलेले होते. आणि आता इथून पुढचा व्हिडिओ काही मी केलेला नाही, कारण मी पाहुण्यांच्या घरी होते, तर त्यांना कसं आवडेल की नाही हे माहिती नाही, तर म्हणून मी पुढचा व्हिडिओ केलेला नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.